A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
भिवंडी, रविवार दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बी एन कॉलेज, धामणकर नाका, भिवंडी दैनिक स्वराज्य तोरण सा तोरण या मराठी वर्तमानपत्राच्या सोळाव्या वर्धापन दिन विशेष अंकाचं प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. आर सी पीचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान वर्दीचा चौथ्या स्तंभाचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. याप्रसंगी पोलीस बांधव तसेच पत्रकार बांधवांचा शाल, सन्मानपत्र, सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक डॉक्टर श्री किशोर बळीराम पाटील यांचा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे बोधचिन्ह असलेले घड्याळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील कोकण विभागातील वाचकांचे लोकप्रिय ठरलेले दैनिक स्वराज्य तोरण सोळाव्या वर्धापन दिनानिमित्ताने संपादक डॉक्टर किशोर पाटील व त्यांच्या सौभाग्यवती सौ पाटील ताई यांना शुभेच्छा देताना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे महासचिव तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, दैनिक समर्थ गावकरीचे नवी मुंबई संपादक दशरथ चव्हाण, गावकरी न्यूज व ए व्ही पी न्यूजचे मुंबई वृत्त संपादक विष्णू भुरे, आदर्श इंजिनिअरिंग कंपनीचे खंदे समर्थक खान साहब उपस्थित होते. यावेळी स्वराज्य तोरणच्या वतीने यावर्षीचा तर खाकी वर्दीचा पोलिसातील माणूस तुम्ही जाणून घ्या ना जरा या वर्षीचे पुरस्कार विजेते ठाणे जॉईन शिंपी आशुतोष डुंबरे यांना तर आरोग्यदूत पुरस्कार शिर्डी संस्थानचे विश्वस्त तथा ठाणे येथील नामवंत आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर जालिंदर भोर यांना तर वारकरी संप्रदायाचे वारकरी भूषण पुरस्कार हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज डुंबरे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार बाळ्यामामा म्हात्रे, माजी आमदार रुपेश म्हात्रे, स्वराज्य तोरणचे संस्थापक अध्यक्ष doctor Kishor Patil, R C F commander Manilal Shimpi यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
खास मनापासून शुभेच्छा देतोय आणि खास करून किशोरजी पाटील साहेब यांचं वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करतोय, खूप खूप शुभेच्छा देतोय. आज या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, खास करून डॉक्टर किशोर पाटील साहेब यांना शुभेच्छा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आपण सर्व पोलीस दलातील अधिकारी, त्यांचे सहकारी, गेली अनेक वर्ष सातत्याने किशोर पाटील हे पत्रकारिता करीत आहेत आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या संपूर्ण भिवंडी तालुक्यातील सर्वांच्या परिचयाचे देखील आहेत. पत्रकारिता ही या देशाचा चौथा स्तंभ मानला जातोय. पत्रकारिता ही नेहमीच निर्भीड असावी, स्पष्टोक्तपणे मत मांडणारी असावी, कुठलाही पक्षपातीपणा नसावा आणि या सर्व गोष्टी ज्या आपल्याला अपेक्षित आहेत या पत्रकारिता गेले अनेक वर्ष करत आहेत ते तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके डॉक्टर किशोरजी पाटील यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सगळेजण शुभेच्छा आशीर्वाद देणारच आहोत. परंतु आज त्यांचा वाढदिवस देखील आहे, खूप दुग्ध शर्करा योग आहे आणि म्हणून पुन्हा एकदा माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, भिवंडी लोकसभा क्षेत्राच्या वतीनं मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आयुष्यभर अशी स्पष्ट आणि निर्भीडपणे पत्रकारिता त्यांना करता यावी याच्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांना भविष्यात निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारची प्रार्थना देवी मातेचरणी करतो. आणि मला टिटवाळला कार्यक्रमावर जाण्याचं असल्यामुळे मी आपली सर्वांची रजा घेतो. खरं म्हटलं तर दिलगिरी देखील व्यक्त करतोय, कारण हा कार्यक्रम सोडून जायला माझी देखील इच्छा नव्हती, परंतु तिथे देखील साडेबाराची वेळ असल्यामुळं आपली सर्वांची माफी मागून मी रजा घेत आहे. धन्यवाद. जय हिंद.
प्रत्येक जण व्ही I P, प्रत्येक जण इथं एकदम बादशाह, आणि त्याला वाटतं मी रॉंग साईडने गेलं तर मला लवकर मिळेल. प्रत्येक वेळेस रॉंग साईडनी गाडी टाकताना फक्त एक विचार करा की रॉंग साईडनी आपण ज्यावेळेस गाडी काढतो त्यावेळेस कधीतरी आपण स्वतः राईट साईडला असणार आहे. त्याच्यामुळं आपण जर थांबलात, आपल्या साईडनी आलात, दुसऱ्याचा हक्क मारला नाही तर निश्चित तुम्हालाही जायला रस्ता मिळेल आणि त्यांनाही जायला योग्य रस्ता मिळेल. जे काही ट्रॅफिक जॅमिंग होतं ह्या रोडवरचं, एक तर कट्स भरपूर केलेले आहेत, ते आम्ही बंद करायला घेतलेत बऱ्यापैकी, त्याला सगळ्यांचं आपलं सहकार्य आवश्यक आहे. दुसरं, रॉंग साईड ड्राईव्ह करू नका, करून तर बघा. आतापर्यंत रॉंग साईड ड्राईव्ह करून बघितलं, जाम मध्ये बसले, आता प्रॉपर साईडनी ड्राईव्ह करून तर बघा. जिथं पाच मिनिटं लागायचे तिथं तीन मिनिटात पण आम्ही काढतो तुम्हाला, पण तुम्ही रॉंग साईड आल्यानंतर कसं काढणार? ह्या दिशेने आले, ह्या दिशेने आले आणि ह्या दोन्ही दिशेने आले, तर चारही दिशेने एकाच दिशेला आले जाणार कुठनं? आता बोर्ड नाही इथं, नाही तर बोर्डवर दाखवलं असतं काय भानगड करताय तुम्ही. त्याच्यामध्ये हॉर्नचं बटन म्हणजे हेलिकॉप्टरचं बटन आहे असं समजून जे तुम्ही समोरच्याला टॅ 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 करता, त्याच्यात समोरच्याची सायकोलॉजी पण बिघडता आणि स्वतःची पण बिघडून घेता. म्हणजे no honking, no wrong side आणि वेअर हेल्मेट, हे तीन जरी नियम पाळले तर बऱ्यापैकी आपल्या ट्रॅफिक जॅम्स मधून आपण वाचू.
को मिला के ये वर्तमान पत्र उन्होंने अच्छी तरह से चलाया है. मेरे को बहुत अभिमान है, मैं भी एक न्यूज़पेपर का एडिटर बन बनाया और राज्य पत्रकार संघ के हमारे राज्यों में सत्ताईस हज़ार सभासद है, पर दैनिक स्वराज्य तोरण का हमारे सब पत्रकारों का इतना अभिमान है और ग्रामीण भागे भाग में चलाने का कोई दिक्कत नहीं उनके पास. और वो चलाते समय मैं हर बार बोलता हूँ अपने मित्रों को इस पत्रकार क्षेत्र में लाया उसको एक न्यूज़ दैनिक न्यूज़पेपर का चलाने को बोलने का और एक स्कॉर्पियो लेने को बोलने का, वो ख़त्म हो जाता है. और सोलह साल से मेरे इधर के कोकण विभागीय महासचिव डॉक्टर किशोर पाटिल ने ये वर्तमान पत्र चलाया है. उन्होंने ग्रामीण भागों के पत्रकारों के बारे में उनको सब मालूम है और ये वर्तमान चलाते चलाते आज दैनिक स्वराज्य तोरण का उन्होंने सोलहवां जो वर्धापन दिन इधर मनाया, वो सबको बहुत बहुत पत्रकारों को उनको मैं राज्य पत्रकार संघ से बधाई देता हूँ और उनका सौ साल तक ये वर्तमान पत्र वो चलाएंगे ऐसा मेरे को बहुत बहुत विश्वास है. मैं मेरे बारे में मैं सोचता हूँ, जब भी मेरे को कोई भी प्रॉब्लम आता है, किशोर पाटिल जी ने मेरे को मेरे दैनिक गावकरी को चलाने में बहुत मदद की. उनके मन में कुछ रहता नहीं, जो बोलने का है वो सीधे सामने बोलते हैं, पीछे से वार करने वाला वो आदमी नहीं. इसलिए मैं सोलहवें वर्धापन दिन को मैं तीन सौ किलोमीटर इधर आ गया. वो मेरे को इतना मालूम है तो जो पत्रकारों के बारे में सोचता है, वो संगठन के बारे में सोचता है, वो आदमी सबको आगे लेके जाता है. उसके पाटिल साहब के पीछे उनकी हमारी बहन है, उनकी साथ है, उनके साथ से वो वो दैनिक स्वराज्य तोरण चलाते हैं. यादव जी है, सब वो ऐसे नहीं मानते कि मैं मालिक हूँ और वो जब सामने वाला पत्रकार है ऐसा भेदभाव वो कभी मन में लाते नहीं. इसलिए मैं उनको बहुत मानता हूँ और उनको बधाई देता हूँ. मैं परमेश्वर को ये कहूँगा, मेरे मेरे जन्मदिन से मेरे आयुष्य में दो साल उनको मिले और दैनिक स्वराज्य तोरण राज्य में नहीं तो देश में जाएगा ऐसा मेरे को लगता है. इसलिए मैं राज्य पत्रकार संघ और हमारे दैनिक गावकरी तरफ से उनको बहुत बहुत बधाई देता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बाबा साहेब.